Hello friends, welcome back to my video. आज मी तुमच्यासोबत व्हाईट सॉस पास्ताची रेसिपी शेअर करणार आहे. तर इकडे मी पास्ता बॉईल करण्यासाठी ठेवला आहे. 7 ते 8 मिनिटामध्ये तो व्यवस्थित बॉईल होतो. तरीसुद्धा तुम्हाला त्याला कितपत मऊ ठेवायचं यानुसार त्याला बॉईल करा. Then लसूण ठेचून घेतलेला आहे, ऑरिगॅनो घेतला आहे आणि बटर, मैदा किंवा गव्हाचं पीठ घेऊ शकता तुम्ही. ते मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कढई तापवायची, त्यामध्ये बटर ॲड करायचं. विदाऊट चीज मी आज हा पास्ता बनवते. चीज घातला तरी मस्तच लागतो, पण माझ्याकडे नव्हतं, तर म्हणजे चीज नसले तरीसुद्धा छान प्रकारे तो बनवू शकतो. इकडे लसूण मी ठेचून घेतलेला आहे, तो बटरमध्ये घालायचा आणि ब्राऊन पण नको होऊन द्यायचा. म्हणजे <laughs> कसं सांगू तुम्हाला, त्याची कडवट टेस्ट येते लगेच पास्तामध्ये, कारण इन्ग्रेडियंट्स जास्त नसतात, फ्लेवर्स जास्त नसतात. सो एकच फ्लेवर असतो लसणाचा आणि तो पण नीट नाही आला तर तो पास्ता चांगला लागत नाही. Then ते भाजल्यानंतर त्यामध्ये पीठ घालायचं आणि ते छान व्यवस्थित ब्राऊन भाजून घ्यायचं न करपवता. Then थोडंसं दूध ॲड करायचं, पाणी ॲड करायचं आणि ह्या ज्या गुठळ्या होतात त्या तुम्हाला व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. हा एक मोठा टास्क असतो. अशी कन्सिस्टन्सी, रनी कन्सिस्टन्सीपर्यंत तुम्हाला त्याला विस्क करत राहावं लागतं, जेणेकरून ते छान क्रीमी बनतो. Then oregano आणि मीठ घालायचं. विस्क जेवढं जास्त कराल तेवढा फ्लेवर जास्त छान येतो. आणि then यामध्ये ॲड करायचा आहे आपला पास्ता. बॅकग्राऊंड नॉईजचं ती क्षमा करा मला, माझं बाळसुद्धा आजारी आहे आणि आज व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. सो जे काही नॉईज येत आहेत सराउंडिंगचे त्याला मी अवॉइड नाही करू शकत आहे. I am so sorry. ते इकडे मी व्यवस्थित सगळा पास्ता मिक्स करून घेतलेला आहे. तुम्हाला किती सॉस हवा आहे त्यानुसार सॉस बनवा. काही काही लोकांना खूप सॉस लागतो, काही काही जणांना मीडियम चालतो. आमच्या दोन्हीही कन्या अशा ह्या मीडियम कन्सिस्टन्सीचाच पास्ता खातात. सो मी तसा बनवला. शेवटला थोडंसं दूध आणि बटर ॲड करून त्याला झाकून ठेवायचं. 1, 2 ते 3 मिनटं झाकायचं आणि ह्याच वेळी तुम्ही चीज पण ॲड करू शकता झाकण्याआधी, पण नाही आहे, सो आपण इथे ॲड केलेलं नाही. आणि मस्तपैकी तुमचा गरमागरम व्हाईट सॉस पास्ता रेडी आहे. घरात जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्यामध्ये बनतो आणि काही वेगळं रॉकेट सायन्स यामध्ये नाही आहे. ऑरिगानो नसेल तर तुमच्याकडे काळी मिरी पावडर असते, ती घातली तरी उत्तम लागतो. आणि नक्की ट्राय करून बघा. हिवाळ्यामध्ये गरमागरम नाश्ता तुम्ही मुलांना देऊ शकता आणि हेल्दी आहे. जेव्हा गव्हाचं पीठ वापरता तुम्ही तर तो एक हेल्दी हेल्दियर ऑप्शन बनतो आणि रव्याचे पास्ता आहे, तो पास्ता आहे तो रव्याचा आहे. सो मैद्याचा नसून ह्यामध्ये कुठंच मैद्याचा मी वापर केलेला नाही आहे. सो तुमच्या मुलांना तुम्ही नक्की देऊ शकता आणि जर तुम्ही ट्राय केला तर मला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा.